मागील पाच वर्षामध्ये विमा कंपन्यांना नफा वाढत गेलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या हाती काय येत आहे? पीक विमा योजनेत मागील पाच वर्षामध्ये विमा कंपन्यांना पन्नास हजार कोटींचा दरमहा नफा झाला. त्यातही मागील तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई कमी होत गेलेली आहे. मागील पाच वर्षात विमा कंपन्यांना शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडून एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयांचा विमा मिळाला आहे. तर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना फक्त एक लाख चार हजार कोटी रुपयांची विमा भरपाई दिली आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्रालयाने संसदेत विचारलेल्या प्रश्नाला लेखी उत्तरातून माहिती दिलेली आहे. पीक विमा योजना नेहमीच वादात राहिली आहे. मागील पाच वर्षाचा विचार केला तर देशभरातील शेतकऱ्यांना पीक विम्यातून मिळणारी भरपाई कमी होत गेली आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने एक एप्रिल रोजी या प्रश्नाला दिलेल्या लेखी उत्तरात माहिती दिली की या माहितीवरून स्पष्ट होते की दोन हजार एकोणीस वीस ते दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये विमा कंपन्यांना गलिलठ्ठ नफा झालेला आहे. त्यातही मागच्या तीन वर्षात नफा जास्त आहे. त्यामुळे सुरुवातीला पीक विम्यातून बाहेर पडलेल्या कंपन्या पुन्हा पीक विमा राबवण्यासाठी येत आहेत. मागील पाच वर्षात विमा कंपन्यांना शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडून एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयांचा विमा मिळालेला आहे. माहितीनुसार विमा कंपन्यांना दोन हजार एकवीस बावीस ते तेवीस चोवीस या तीन वर्षामध्ये चौतीस हजार तीनशे त्र्याहत्तर कोटी रुपयांचा नफा मिळाला आहे. विमा कंपन्यांना या तीन वर्षामध्ये शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून नव्वद हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळाला. तर विमा कंपन्यांनी देशभरातील शेतकऱ्यांना फक्त छप्पन हजार तीनशे पंचवीस कोटी रुपयांची विमा भरपाई वाटली. या तीन वर्षात शेतकऱ्यांनी दहा हजार नऊशे सदोतीस कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला होता. विमा कंपन्यांना दोन हजार एकोणीस वीस आणि दोन हजार वीस एकवीस या दोन वर्षामध्ये विमा कंपन्यांना काहीसा कमी नफा राहिला होता. विमा कंपन्या या दोन वर्षामध्ये त्रेसष्ट हजार नऊशे सव्वीस कोटी रुपयांचा हप्ता मिळाला. तर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना एकोणपन्नास हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयांची भरपाई वाटली. या तीन वर्षामध्ये विमा कंपन्यांना एकूण चौऱ्या चौदा हजार सातशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा नफा झालेला आहे. पहा, म्हणजे सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार हे विमा कंपन्यांना असा फायदा करून देत आहे, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकडे दुर्लक्ष करत आहे. आता तुम्ही ठरवायचं आहे या सरकारचं काय करायचं आहे तर.